nashikच्या त्र्यंबकरोडवर मामा भाच्यांचा अपघात झाल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. दुचाकीवर मामा भाचे त्र्यंबकराजाचे दर्शन घेऊन घरी परतत असताना मैरोणी गावाजवळ चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झालाय. रियान संदीप कदम वय नऊ वर्ष असं भाच्याचं नाव आहे, तर नितीन शांताराम भांगरे वय पंचेचाळीस असं मामाचे नाव आहे. या अपघातात मामा भाचे दोघे जबर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. विशेष बाब म्हणजे अपघात होऊन चौदा ते पंधरा तास उलटून गेले असताना ग्रामीण पोलिसांना जाग आली आहे. अपघातग्रस्तांनी ऑनलाईन तक्रार दिल्यानंतर आज सकाळी पोलीस चौकशीसाठी रुग्णालयात दाखल झाले. यामुळे पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. घटना घडली यावेळी दुचाकी स्वाराचा अपघात करून चारचाकी वाहनधारक तिथून पलायन करत होते. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेने या चारचाकी वाहनधारकांना त्यांनी पकडून अपघातग्रस्तांना रुग्णालयात पाठवले. तब्बल चौदा ते पंधरा तासांनी ग्रामीण पोलिसांचा अपघातग्रस्तांची पाहणी आणि विचारपूस करण्यासाठी आल्याने ग्रामीण पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्र्यंबकमध्ये दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी अनेक नागरिक दररोज या ठिकाणी येत असतात. रस्त्याच्या असलेल्या दुरावस्थेमुळे येथे अनेक अपघात देखील होताना पाहायला मिळतात. मात्र अपघात होऊन देखील रुग्णवाहिका आणि पोलीस कर्मचारी हे वेळेत येत नसल्याने अपघातग्रस्तांसह स्थानिक नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. nashikात गेल्या महिन्याभरात सात ते आठ हिट अँड रन च्या घटना घडल्या आहेत. यात तब्बल सहा ते सात नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र या घटनेने स्थानिक नागरिकांनी अपघात करून पळून जाणाऱ्या चारचाकी वाहनधारकांना पकडल्याने हे अपघात करणारे सापडले आहेत, नाहीतर हे देखील पळून जाण्याच्या तयारीत होते.